भडगाव तालुक्यातील कजगाव येथे गेल्या तीनशे वर्षांपूर्वी भैमिया शहा बाबा यांनी कुवारी पंक्तीची प्रथा सुरू केली आहे. भडगावसह राज्यात सगळीकडे पाण्याचा दुष्काळ असताना ग्रामस्थांनी भडगावमधील भैयमिया शाह बाबांकडे धाव घेतली. यावेळी फकीर बाबांनी ग्रामस्थांना कुवारी पंक्तीचं आयोजन लोकवर्गणीतून करण्याची सूचना केली आणि लहान मुलांना गोड भात खाऊ घातल्यानंतर जोरदार पावसाला सुरुवात झाल्याची मान्यता आहे.
सालाबादाप्रमाणे आपल्या कजगाव नगरीमध्ये तीनशे वर्षाची परंपरा कायम राखून याही वर्षी कुवारी पंगतचा कार्य कार्यक्रमाचं आयोजन गावकऱ्यांनी केलेलं आहे. या मागे असे एक सांगितले कथा सांगितली जाते की बऱ्याच तीनशे वर्षापूर्वी गावामध्ये दुष्काळ पडला होता आणि या गावामध्ये एक पीर बाबा म्हणून अं, भिकनशाह गैबानशाह बाबा म्हणून आले. त्यांनी सांगितलं की अं, त्यांनी सांगितलं की तुम्ही गा तांदूळ आणि अ, साखर जमा करा आणि त्या त्यापासून अ, पदार्थ तयार करा आणि तो पदार्थ तुम्ही एकवीस मुलांना खाऊ घाला. आणि ते केल्यानंतर गावामध्ये अ, वृष्टी झाली, अतिवृष्टी झाली आणि चांगल्या पद्धतीने पाऊस पडला आणि हीच परंपरा कायम राखत आज आमच्या गावामध्ये तीनशे वर्षाची परंपरा कायम राखत आज आम्ही कुवारी पंगतचे आयोजन केलेलं आहे आणि यासाठी सर्व ग्रामस्थांनी, सर्व मंडळींनी या ठिकाणी चांगल्या पद्धतीने सहकार्य केलेलं आहे. ही परंपरा आम्ही कायम राखू. धन्यवाद.
दरम्यान यावेळेपासून ही परंपरा कायम राखत आज देखील कजगाव ग्रामस्थांनी दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील श्रावण महिन्यातील गुरुवारी लहान बालकांना आणि अविवाहितांना गोड भाताची पंगत दिली. फकीर बाबांनी कुवारी पंक्तीची प्रथा सुरू केली. या परंपरेला स्मरून आजही गावातील तरुण लोकवर्गणीतून कुवारी पंगत देत असतात. यावेळी कजगाव येथील हिंदू मुस्लिम एकीचं दर्शन घडत असतं. या कार्यक्रमाला सरपंच रघुनाथ महाजन, रवींद्र तात्या, स्वप्नील पाटील, निलेश पाटील, हिलाल चौधरी, मांगीलाल मोरे, बबलू नाना, अरुण पाटील, राजेंद्र पाटील, एकनाथ पाटील, धनराज पवार, महेंद्र पाटील, भूषण पाटील, अनिल चौधरी, दादू पाटील, कोमल पाटील, आकाश पवार, रहमान शाह, चांद बागबान, मनसूर बागबान, सादिक खाटीक, असंख्य तरुण आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.